जुनगाव आणि परिसरात अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे अनेकांच्या घरावरची छपरे उडाली, तर काहींची घरे झाडाझुडपांच्या पालापाचोळ्यात गुंतलेली दिसली. विजेचा कडकडाट मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे वीज पुरवठा खंडित पडला आहे. सव्वा तीन वाजतापासून सुरू झालेल्या या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची झोप उडवली आहे, तर काही प्रमाणात उन्हाळी धान पिकाला नवसंजीवनी मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदसुद्धा व्यक्त केला जात आहे. मात्र पाऊस कमी आणि वादळ वारा जास्त असल्यामुळे फायद्याऐवजी नुकसानच जास्त होत असल्याचे निदर्शनास येत आहे. आपण बघत आहात, पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे रस्ते सामसूम झाले आहेत. जो तो आपापल्या घरामध्ये बसलेला आहे. वादळ वारा आणि विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे भीतीचे वातावरणही निर्माण झाले आहे. आपण पाहू शकतो, हे लाईव्ह दृश्य आहे. आता तीन वाजून साडेतीनच्या जवळपास टाइम झालेला आहे आणि या याच्यामध्ये गडगडाटामध्ये आपण बघत आहोत पाऊस आणि विजांचा कडकडाट, वादळ वारा. यापूर्वी वादळ वारा खूप मोठ्या प्रमाणात आला. आता वादळ वारा कमी असला तरी परंतु आभाळ पूर्णपणे झाकलेला आहे आणि मेघगर्जना मोठ्या प्रमाणात सुरू आहे.